आता येणार आहे लग्नाचा सीझन. जर कोणाचं बुटीक असेल किंवा कोणी प्री वेडिंग साठी जर विचार करत असेल कलेक्शन आम्हाला स्वस्तामधून कुठं मिळेल, अहो या की मग Ajmera Fashion मध्ये. Ajmera Fashion मध्ये तुम्हाला फक्त 900 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये गाऊनचं कलेक्शन मिळणार आहे. सॅम्पलिंग तर या ठिकाणी केलेले आहेत, पण अजून तुम्हाला जर कलेक्शन बघायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. तर मंडळी या ठिकाणी आपण पहिलं कलेक्शन बघणार आहोत, ज्यामध्ये कलर पण एकदम वेगळा आहे आणि डिझाईन सुद्धा तुम्हाला एकदम वेगळी या ठिकाणी मिळणार आहे. ज्यामध्ये तुम्हाला काचेचं जे मिरर वर्क आहे, तुम्हाला या ठिकाणी जरकनचं काम मिळणार आहे. आणि मेन तर म्हणजे याची खासियत तुम्हाला मी सांगते, यामध्ये can can सुद्धा दिलेले आहेत. गाऊन मध्ये बऱ्याचशा गाऊन मध्ये can can दिलेलं नसतं, पण यामध्ये बघू शकता गाऊन मध्ये तुम्हाला can can आणि अस्तर सुद्धा दिलेला आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला वेगळं आणि काहीतरी युनिक कलेक्शन Ajmera Fashion देत असतं. जसं पुढचं आपण एक कलेक्शन बघणार आहोत, ज्यामध्ये सिंपल नाही म्हणता येणार, थोडं हेवी रिच लुक देणारा कलर कॉम्बिनेशन यामध्ये आहे ना बनवलेलं खूप सुंदर नेक पॅटर्नवर. आणि तुम्ही बघू शकता यावर प्लेट्स बनवलेले आहे खूप सुंदर, जे जरीचं काम सोबत तुम्हाला मिळणार आहे. आणि हे कलेक्शन सर्व तुम्हाला होलसेल मध्ये मिळतात. होलसेलमध्ये जर तुम्ही या ठिकाणातून पर्चेसिंग केलं तर पुढे येणाऱ्या कस्टमरला तुम्ही आरामात चांगल्या मार्जिन मध्ये सेल करू शकता. आणि आता कसं आहे, लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त असेच कलेक्शन विकले जातात, कारण की डेली वेअरच्या कुर्त्या विकल्या जातील का? नाही, बिलकुल नाही विकल्या जाणार, कारण की जेवढा रिस्पॉन्स याचा असणार आहे तेवढा कुर्तीचा रिस्पॉन्स कमी असणार आहे. त्यामध्ये आपण बघणार आहोत लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदरसं जॉर्जेट मटेरियल मध्ये तुम्हाला हे जे गाऊनचं कलेक्शन आहे ते तुम्हाला मिळणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला जे आहे एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे, धाग्याने प्रॉपर कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. आणि काही वेगळे कलेक्शन जर आपण ठेवले ना तर येणाऱ्या कस्टमरला असं वाटतं की यांच्या दुकानात काहीतरी वेगळे कलेक्शन आहे. ज्यामध्ये एक कलेक्शन मी तुम्हाला दाखवत आहे, यामध्ये फिगर प्रिंट केलेला आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मुलींना जास्तीत जास्त आवडणारा कलर तुम्ही बघू शकता. यामध्ये हरणाचं खूप सुंदरसा फिगर प्रिंट बनवलेला आहे, प्रॉपर सिक्वेन्स आहे, धाग्याने यामध्ये तुम्हाला काम करून मिळणार आहे. आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. आणि कलर डिझाईनचे तर तुम्हाला एवढी छान छान व्हरायटीज मिळते की तुम्हाला मॉलमध्ये जाण्याची अजिबात गरज नाही पडणार. इथून होलसेल मधून घ्या आणि डबल मार्जिन मध्ये तुम्ही बाहेर सेल करा. या ठिकाणी आता हा कलर तुम्ही चेक करत आहात, थोडासा डार्क वाईन कलर आहे. यामध्ये तुम्हाला भरपूर पॅटर्न बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आता बिझनेस स्टार्ट करायचा, बिझनेस स्टार्ट करायला लागतात फक्त 25,000. 25,000 तुमचा बिझनेस स्टार्ट होतो. असं म्हणजे घरी बसल्या मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ऑनलाईन सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करून हे सर्व कलेक्शन मागू शकता. म्हणजे की 25,000 लावा आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा. त्यामध्ये आपण बघणार आहोत दुसरं सिम्पल आहे, खूप सिम्पल आहे. कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल, डिजिटल प्रिंट सोबत खूप सुंदर असा कॉन्सेप्ट आहे. यावर मोतीचं छानपैकी काम केलेलं आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्ही बघू शकता नेक पॅटर्न आहे, इतकं लाईट वेट आहे पण दिसायला खूप छान आहे. कारण की तुम्ही वेगवेगळी जेव्हा व्हरायटीज ठेवता, वेगवेगळे प्रॉडक्ट जेव्हा ठेवता तेव्हा कस्टमरला असं वाटतं की यांच्याकडे भरपूर कलेक्शन आहे आणि आम्हाला जे हवंय ते यांच्या दुकानात मिळणार आहे. तुम्ही कलेक्शन बघू शकता. या ठिकाणी वेगवेगळं कॉम्बिनेशन, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये इथे हँगिंग केलेलं आहे. तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात सर्व कलेक्शन हँगिंग करून ठेवायचे. त्यानंतर तुम्हाला मी क्रॉप टॉपचं पण थोडेसे कलेक्शन थोडे कव्हर करूया. यामध्ये क्रॉप टॉपचे कलेक्शन खूप सुंदर तुम्हाला दिसणार आहे, ज्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स मिळतात. तुम्ही बघा, यामध्ये शरारा पॅटर्न आहे, खूप सुंदरसं पॅटर्न्स यामध्ये दिलेला आहे आणि मला सुद्धा ते मॅचिंग झालेलं आहे. इतके छान छान कलर कॉम्बिनेशन आहे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळत असतात. Set to set, single piece मिळत नाही. मंडळी, जर तुम्हाला वाटत असेल की Ajmera Fashion मध्ये जायचं कसं, तर मंडळी तुम्हाला स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे, पूर्ण डिटेल्स विचारायची आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, ते पण Ajmera Fashion सोबत जुडून. नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.